मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गुढी उभारण्यात आलेली आहे. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी गुढीची पूजा केली आणि गुढी उभारलेली आहे. आज शिवाजी पार्कात मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडणार आहे आणि त्यासाठी जोरदार तयारी सुद्धा करण्यात आली आहे. या मेळाव्यासाठी राज्यभरात मनसैनिक येणार आहेत. यामध्ये आता राज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गुढी उभारण्यात आलेली आहे. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी गुढीची पूजा केलेली आहे. दुसरीकडे आज मनसेचा गुढीपाडवा मेळावा सुद्धा होणार आहे आणि याच मेळाव्यातनं राज ठाकरे नेमके काय विचार मांडणार, काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
मनसेचा गुढीपाडवा मेळावा आज दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानात सायंकाळच्या सुमारास पार पडणार आहे. या मेळाव्याची तयारी जी आहे ती जवळपास पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. या मेळाव्यासाठी राज्यभरातून मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या मैदानामध्ये जमा होणार आहेत आणि या सगळ्यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे जे आहेत ते संबोधित करणार आहेत. त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. सबंध राजकीय वर्तुळाचं लक्ष जे आहे ते आज राज ठाकरे यांच्या भाषणाकडे लागलेलं आहे, कारण सध्याची महाराष्ट्रातली जी काही सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आहे या सगळ्यावरती मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज भाष्य करणार आहेत. कारण विविध मुद्दे जे आहेत ते महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात गेल्या काही दिवसापासून गाजतात आहे आणि यावरती राज ठाकरे यांनी अद्याप तरी त्यांची भूमिका जाहीर केलेली नाहीये. काही दिवसापूर्वी मनसेचे जे मुंबई किंवा मुंबईच्या बाहेर कार्यक्रम राज ठाकरे यांचे झाले त्यामध्ये राज ठाकरेंनी जी काही त्यांची विविध विषयांवरती भूमिका आहे ती गुढीपाडवा मेळाव्यात मांडणार असं म्हटल्यामुळे या मेळाव्याची उत्सुकता जी आहे ती जशी मनसे कार्यकर्त्यांना आहे तशाच पद्धतीची उत्सुकता जी आहे ती राजकीय वर्तुळात देखील आहे. त्यामुळे राज ठाकरे आजच्या मेळाव्यामध्ये काय भाष्य करतात हे पाहणं महत्त्वाचं असेलच. त्याचसोबत लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला दारुण अपयशाचा सामना करावा लागलेला आहे. मनसेची संघटनात्मक परिस्थिती देखील जी आहे ती चांगली नाहीये. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे जे आहेत ते पदाधिकाऱ्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात आहे, त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने ऊर्जा भरतात आहे, कारण आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महत्त्वाच्या निवडणुका आहेत, खास करून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हा आजचा मेळावा पार पडतो आणि या मेळाव्यातून राज ठाकरे काय भाष्य करणार आहेत, कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमर सपकाळसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.
तर या मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेतलेला आहे संदीप देशपांडे यांनी आणि त्यांच्याशी सविस्तर बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी. आपण पाहूयात.
मनसेचा गुढीपाडवा मेळावा आज दादर इथल्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानामध्ये पार पडणार आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत मनसेचे नेते आणि मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे आहेत. संदीपजी, तयारी सगळी मेळाव्याची पूर्ण झालेली आहे. राज्यभरातील मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आज मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे. काय एकूणच या मेळाव्याविषयी पहिल्यांदा तुम्ही सांगाल?
आज महाराष्ट्राभरातनं महाराष्ट्र सैनिक हे गुढीपाडवा मेळाव्याची आतुरतेने वाट बघत असतात. एक उत्साह असतो. पूर्ण पुढचं संपूर्ण वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दिशा काय असेल, महाराष्ट्र सैनिकांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याचं मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब करत असतात. आणि आज महाराष्ट्रातनं अनेक महाराष्ट्र सैनिक हे ऑलरेडी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत.
मनसेचा मुंबईत एक नुकताच कार्यक्रम झाला होता आणि वर्धापन दिन पुणे पिंपरी चिंचवड इथे झाला होता. त्यावेळी देखील राज ठाकरे म्हणाले होते की जी काही त्यांना मतं मांडायची आहेत किंवा भूमिका मांडायची ती आजच्या मेळाव्यात ते मांडतील.
नक्की आम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघतोय.
बरं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला अपयश पदरी पडलेलं आहे, लोकसभा निवडणुकीतही तेच झालं होतं, त्यामुळे त्या दृष्टीने देखील आजचं मार्गदर्शन महत्त्वाचं असेल.
नक्कीच. बघा कसं आहे, अपयश तुम्ही म्हणाल तर अपयश आहे, म्हणाल तर नाहीये. आज तीन तीन पक्ष मिळून एकत्र लढले, त्यांना जी मतं मिळाली, समजा 3 पक्षाला 60,000 मतं मिळाली आणि आम्हाला एकट्याला 20,000 मतं मिळाली, तर 3 पक्षाची डिवायडेड बाय 3 केलं तर ते आमच्याच लेवलला येतात.
हां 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 ओके
त्यामुळे आम्हाला काही कमी मतं मिळाली अशा भाग नाही, पण ते एकट्टा लढले त्यामुळे त्याचा त्यांना ॲडव्हान्टेज मिळाला.
हां
पुढच्या भविष्यात काय करायचं त्याचं मार्गदर्शन साहेब करतील.
बरं, आजच्या मेळाव्यासंदर्भात खास करून मनसेचे जे काही टीजर्स पाहायला मिळतात तर त्यामध्ये महाराष्ट्र धर्म हे प्रामुख्याने अधोरेखित होत आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
नाही, महाराष्ट्र धर्म तर आम्ही नेहमीच म्हणत आलोय. आजच्या मेळाव्यात होतोय असं नाही, त्याच्या आधीच्याही मेळाव्यात आम्ही नेहमी महाराष्ट्र धर्माचाच प्रचार प्रसार आणि फॉलो केला आहे.
हां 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 तुमच्या दृष्टीने देखील आजचा मेळावा काहीसा वेगळा आहे, कारण यापूर्वी देखील तुम्ही या मंचावरती मेळाव्याच्या उपस्थित होता, पण आता पहिल्यांदाच मुंबई शहर अध्यक्ष म्हणून असाल, मुंबईच्या दृष्टीने देखील हे
नाही, मला कसं आहे की एक फार मोठी जबाबदारी सन्मान्य राजसाहेबांनी दिलेली आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आहेत, मनसेचा परफॉर्मन्स सर्वात चांगला होईल या दृष्टीने आम्ही काम करू आणि त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन सुद्धा आज साहेब करतील.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमर सपकाळचा मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.